नमस्कार, Cook with Ashwineeमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासाठी भाजीच्या सिरीजमधली अजून एक नवीन इन्स्टंट आणि झटपट होणारी रेसिपी घेऊन आली आहे, ती म्हणजे शेपूची भाजी. अगदी करायला जेवढी इझी आहे ना तेवढीच खायला टेस्टी आहे. आणि जर पचनाचा काही प्रॉब्लेम होत असेल किंवा पोटाचा काही प्रॉब्लेम होत असेल तर त्यासाठी तर उत्तम अशी ही भाजी आहे. तर ह्यासाठी मी जवळपास 2 जुडी स्वच्छ साफ करून त्याला नंतर धुवून घेतली आहे. आपल्याला शेपूच्या भाजीचे कोवळे देठ घ्यायचे आहेत आणि ती बारीक चिरून घ्यायची आहे. आता फोडणीसाठी इथे मी एका कढईमध्ये 2 चमचे तेल ॲड केलं आहे आणि जवळपास 10 ते 12 लसूण ठेचून ह्यात ॲड केले आहेत. लसूण थोड्या वेळ परतून झालं की लगेचच आपल्याला त्यात एक मोठा चिरलेला कांदा ॲड करायचा आहे आणि कांदा पटकन शिजावा त्यासाठी ह्यात आपल्याला थोडंसं मीठ ॲड करायचं आहे. आता थोडा कांदा सॉफ्ट झाला की ह्यात आपल्याला 2 हिरव्या मिरच्या कापून ॲड करायच्या आहेत. आता तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे तुम्ही बटाट्याचाही वापर करू शकता किंवा भिजवलेली जी मूगडाळ असते तीही तुम्ही ह्यात ॲड करू शकता. आता ही आपल्याला कम्प्लिटली शिजेपर्यंत झाकण न ठेवता आपल्याला अशी शिजवून घ्यायची आहे. जेव्हा कधी आपण पालेभाजीवर झाकण ठेवतो तेव्हा त्याचा जो हिरवा कलर असतो तो कमी होतो, म्हणून जेव्हा कधी आपण पालेभाजी शिजवतो तेव्हा झाकण न ठेवताच आपल्याला ही शिजवायची असते. आता कम्प्लीटला पाणी जाईपर्यंत जवळपास 10 ते 12 मिनिटं आपल्याला मीडियम फ्लेमवर ही भाजी अशी शिजवून घ्यायची आहे. खायला तेवढीच टेस्टी अशी ही भाजी तुम्ही नक्कीच तुमच्या घरी ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकन आहे तेही प्रेस करा. आणि हो, खुश रहा, आनंदी रहा, भरपूर खा आणि मजेत रहा.